काळेपडळ पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, 9,22,000चा मुद्देमाल जप्त. पुणे शहर पोलीस दलातील काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकानं घरफोडी प्रकरणातील चोरट्याला अटक करून तब्बल 9,22,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईमुळे परिसरातील वारंवार होणाऱ्या घरफोडीच्या घटनांना मोठा अटकाव बसणार आहे. Kalepadal Police Station गुन्हा रजिस्टर नंबर 375/2025 अंतर्गत भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331(3) प्रमाणे दाखल गुन्ह्याच्या तपासात पोलिसांनी घटनास्थळावरील रक्ताचे डाग फॉरेन्सिक तपासणीसाठी जमा केले. तसेच परिसरातील तब्बल 72 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पडताळणी केली. यामधील फुटेजवरून आरोपी मोबाईलवर बोलताना दिसून आला. तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपीचा माग काढून पोलिसांनी त्याला कोंढवा परिसरातून अटक केली. अटक आरोपीचं नाव मुस्तफा शकील अन्सारी, वय 41, राहणार कोंढवा, पुणे असं असून त्याच्याकडून चोरीतील सोन्याचे दागिने, वापरलेली दुचाकी व मोबाईल असा एकूण 9,22,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचनेनुसार अमित शेटे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं केली. तसेच या कारवाईत प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहीगुडे, विशाल ठोंबरे, शाहिद शेख, लक्ष्मण काळे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, प्रदीप बेडिस्कर व आणि महादेव शिंदे यांचे उत्कृष्ट कामगिरीबद्दल तपास पथकाचं कौतुक होत आहे.